दगा तो नहीं कर रहे?
श्री श्रीवर्धनवरती आम्ही काही कचऱ्याच्या दोन पिशव्या गोळा केलेल्या. बावीस बावीस आहे ना, या वीस किंवा एकोणीस तारखेच्या बाटल्या आहेत. मला ते दारूच्या बाटल्या गडावरती येतात, पितात आणि त्या तिथं सोडून जातात. बघत नाहीत आम्ही कुठेही काही करू किंवा आम्ही राजाच्या गडावरती मनाला वाटतं ज्या राजांनी कधी व्यसन केलं नाही, खूप मोठी लाजवाब गोष्ट आहे. हे कुठे करायच्या जागा नाहीत असं मला वाटतं. तुम्ही या इथं निसर्गाचा आनंद घ्या. श्रीवर्धनवरती आम्ही काही कचऱ्याच्या दोन पिशव्या गोळा केलेल्या. त्यानंतर आम्ही राजमाचीवरती गेलेलो तर आम्हाला ह्या दारूच्या बाटल्या वीस किंवा एकोणीस तारखेच्या बाटल्या आहेत, मला तर वाटतं एकोणीस किंवा वीसच्या ताज्या बाटल्या आहेत. त्या बाकीच्या ह्या बाटल्या आम्ही ज्या इकडनं घेतल्या ते बै भैरवनाथचं मंदिर आहे, देव ग्रामदेवस्थान, याच्या आजूबाजूला ह्या बाटल्या, चिकन मसाल्याचे रॅप भेटले. तर हे किती विकृती आहे बघा आपल्या लोकांमध्ये. एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणावरती दारूच्या बाटल्या गडावरती येतात, पितात आणि ते तिथं सोडून जातात. म्हणजे दाखवायचं काही लोकांना का आम्ही कुणाला जुमानत नाही किंवा कुणी आम्हाला बघत नाहीत, आम्ही कुठेही काही करू किंवा आम्ही राजाच्या गडावरती मनाला वाटेल ते कृत्य करू. हा थोडक्यात मला वाटतंय देणार पिणाऱ्यांचा एक मेसेज द्यायचा असेल तर हे कुठंतरी थांबवा. ज्या राजांनी कधी व्यसन केलं नाही, परस्त्रीला कधी कुठल्या वाईट नजरेने पाहिलं नाही, अशा राजांच्या आपण गडांवरती आज जाऊन हे असले विचित्र जर चाळे करणार असेल ते मला वाटतं ही खूप मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. व्यसनाधीन व्यसन तुम्ही करा, तुम्हाला त्या जागा दिलेल्या आहेत, हॉटेल खाली आहेत, निसर्गाचा आनंद लुटा, राजांचे जे किल्ले आहेत, जे अवशेष आहेत ते पहा, पण हे प्लीज करू नका. यांनी मनाला खूप वेदना होतात. आणि तुमच्यामार्फत हे व्हिडिओ लोकांपर्यंत नक्कीच जातील याची अपेक्षा करतो.
हो.
धन्यवाद. जय शिवराय. जय जिजाऊ.
जय शिवराय.